या साईडला बघताय आता मी पकडलेली मच्छी, त्याचा आईने घातलंय असं मसाल्यातल्या बुकीतला. ते बोलते बोल. गावाकडचा नजारा, तुमच्या खलाटीतला इथं परिसर. आलो शेतावर, आमच्या इथे हे बीम आम्हाला घेऊन टाकायचं आहे. तर पाऊस पडतोय मस्त आणि आता आमची ही दाढ फोडून झाली ना, आता मोठ्या साईजचे भेटतात आहेत.
हम्म.
वरती ते इकडा इकडा साईज मोठी आहे. पॉवर ट्रेलर आलाय आपला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आत्ता सध्या गावाला फोड आणि बेर सध्या सुरू आहे. तर मी चाललेलो आमच्या शेतावर, आई गेलेले पुढे. आमच्या शेतावरती आज फोडीचं काम होणार आहे. तर पॉवर ट्रेलर आणलेला आहे मामाच्या गावावरून. तर बहुतेक तोच आता काम सुरू करेल आणि नंतर मग आम्ही बाकीची फोड वगैरे त्यामधले आम्हाला बीम वगैरे काढायला लागतं, तर ते काम सुरू होणार आहे. वातावरण सकाळचं मस्त झालेलं आहे आणि सकाळचं लवकर जाऊन शेतीची काही कामं असतात ते उरकायला लागतात. नंतर दुपारी येऊन मग घरी नेर वगैरे बनवतात. तर बघा कलाटी आमची शेत गावाच्या समोर तिकडे बघा त्या साईडला फोड सुरू आहे आणि लोकांची हळूहळू फोड झाले की मग मधले बीम वगैरे असतो, कचरा वगैरे असतो, थोडा काढायला लागतो, तर ते काढायची सुरुवात आहे. तर चला मी चाललो आहे आता शेतावर. आमचं शेत तिकडेच आहे, आई गेले पुढे, आपण जाऊया बघूया कशा प्रकारे फोड होते आणि आमचं जे आम्ही पेरलेलं जे काही दाढी होत्या म्हणजे आमचे चोंडे होते ते कसे जगलेत ते पण बघूया. म्हणजे तुम्हाला समजेल की <laughs> पेराच्या टायमाला आपण तुम्हाला सांगितलेलं की हे आपण पेरतोय, जेव्हा पाऊस वगैरे पडेल तेव्हा आपली ते दाढ होईल व्यवस्थित, ते पण ती पण मला बघायला मिळणार आहे. तर चला आपण जाऊया. सकाळचं वातावरण आहे, फ्रेश वातावरण, गावाला वातावरण मस्त झालं असं सकाळचं एकदम. काय भेटला बाबा?
काय जरासं भेटलं मग
कुठे एकटंच गेलेला?
नाही, हाच बायका आहे.
हां हां. सध्या सकाळचे ओटे, त्यामुळे खाजनामध्ये जाऊन कोळंबी आणणं, निवटे काय काय असतं सगळं. आम्ही इथे लावलाय ते जगलाय काय? हा जगतोय जगतोय, ते काय पालवी येते त्याला शेगटला, मस्त होईल. कोणतरी बोललेला उलटा लावलेला आहे, असं काय नाही जगतं ते, उलटा होता असं मला वाटतंय. ते उलटा नाही, तो सरळच होता, खाली मोठं खोड आहे. तर आता इथे वाढतंय बघा शेगट. अरे अजून आला नाही पॉवर ट्रेलर. काय करताय?
हो,
आई कुठे गेली? तिकडे आहे.
तिथंच वर आहे, कुठं आहे?
कुठे आहे ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर घरा गेला, ट्रॅक्टर गेला आणायला.
मग तो कधीच येत आहे? आईची फोडून झाली ना?
हो झाली. ह्याचा व्हायचं.
एक अर्ध्याची चिकल पाडली, अर्ध्याची अजून अं, तास फिरवायचा आहे एक मग झाली.
हा ह्यात बीम कमी आहे ना, हे ह्यात कचरा कमी आहे ना?
हा काय ते तीन दिवसाच काढताय. <laughs>
आता आपल्या तिकडच्या पेक्षा कमीच आहे ना.
हो, आज तीन दिवस का बेलनी काढता इथं ना? ते बघ दोन शाप केलं खाली बांधावर चिकलीचे.
तू लय यंदा काम फास्ट केलं असतं, यंदा काम फास्ट आहे तुझं यंदा.
हा <laughs> पास आहे.
मग आता आमचे खा ह्या खारीमध्ये शेतामध्ये तुम्हाला दाखवतो काय काम असतं आमचं मेनमध्ये. जे आमची दाढ पेरलेली असते ना ती वरती, ती बघा मस्त झालं हिरवी हिरवी, आणि आता चांगली आवनं होत आहेत कारण की पाऊस पडतोय रेग्युलर. रात्रीचा दररोज पाऊस पडतो, सकाळचं असं उघडीप असतं, रात्रीचा पाऊस पडतो आणि त्यावेळेस मग हे असंच वातावरण पाहिजे सध्या जूनमध्ये. तर बघा ह्या ही बीम असतात, हे बघा, हे साईडचा आहे असं कुदळून घेतलंय. हा मध्ये आहे ना ट्रॅक्टरने, ह्या पॉवर ट्रॅक्टरने करणार आहोत. हे बघा हा पूर्ण गवत आहे ना, दुर्वा काय काय असतात त्यामध्ये, वेगवेगळ्या प्रकारचं गवत काढावं लागतं, नाही काढलं तर मग ते परत जगणार. बांधावर भरले बघ किती आहेत. ही बघा आपल्या दाढ पेरलेली ती. आई बोलते पातळ झाले, कुठे पातळ झाले?
काय बेस आहे.
बेस आहे, घट आहे. <laughs> हे बघा हे पेरलेली ना, पेरणीच्या टायमात तुम्ही बघितलं असेल तसंच जगलंय आता. आणि आपलं शेत आहे आता इथून मग थोडी आवनं मोठी झाली ना की मग लावणीच्या टायमाला ही काढणार इथून, मग परत तिकडे लावणार. डोळ्यांना सुखावणारे क्षण आहे सगळे. एका साईडला पक्ष्यांचा आवाज आहे. चला तर इथं आपल्याला काम करायच्या वरती ट्रॅक्टर पॉवर ट्रेलर यायचा बाकी अजून, कधी येते काय माहिती. हा कुदळला इथेचा इकडचा,
ह्या फोडून झालाय आता, हा बेरायचा आणखीन डबल.
हो ना.
आता ह्या सगळा फोडला अगोदर. आता हा आता वरचा ब- कुदलला, आता हा कुदलताय.
मग आता काय, हा
आता हे आता फोडून झालाय, आता बेरायचे म्हणजे कसा गवात नाही होत मग बेर लाव की.
हो ना.
हं.
त्या टायमाला अशा वनस्पती जगतात बघा, हे करंदी वगैरे असतात ना, हे बघा असे जगतात.
हा बघ केवढा आहे हा बघ
आई बोलते इकडे हेलोंडे पण झालेत खूप, नाश्ता होता हेलोंड्याचा.
हा बघ हेलोंड्याचा हा बघ, हा चांगला केवढा आहे.
हम्म.
आता बघूया जाऊन हायसा.
हा काय, हा पण हेलोंडाच काढला होता, तो वेगळा आहे.
नाही ती ये आहे काय आहे आता.
कंदमुळे असतात ना ह्या टायमाला असे जगतात आणि काय काय खाण्यायोग्य असतात ना ते खाल्ले जातात. ते आई म्हटले काढूया आपण जरा हेलोंडा इथं, असे भरपूर आहे तिकडे.
कुठं आहे तो? बघू ह्याला लांब आहे. हा बघ केवढा आहे.
हा मस्त आहे.
आ आला
ट्रॅक्टर आला आपला.
कुठं आहे?
अयो आत्ता येत आहे डुक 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 करीत. हा बघ इकडं आला, वरनं आला, येत आहे येत आहे. आईने हेलोंडे काढून ठेवलं ते बघ तुम्हाला दाखवायसाठी.
हे खायचे हे लोंढे मस्त साल काढायची आणि आतमध्ये खोबऱ्यासारखे लागतात.
खोबऱ्यासारखं लागतात
गुंजवल काकड्या सगळ्या लावल्यात. हे आता आल्या खातात इथे.
अल्या घातलेल्या.
इथून मग न्यायचे आपल्या दुसऱ्याकडे. इथे वरती पण लावलेत काहीतरी आईने, चिनी आहे, काय काय आहे.
चिनी आहे,
हे नाचणीची दाड आहे, नाचणी पेरलेली आम्ही इथे. पदू प्रांजू सगळे आम्ही एकत्र असं कुदळत होतो इथे. तर हे नाचणी झाले बघा, चांगलं झालं आव्हान नाचणीचं पण. एका साईडला पातळ आहे आणि हे बघा हे लोंढे येत आहे काय बार काय. हम्म. हा रानातला नाश्ता, रानातला नाश्ता बघा हे लोंढे.
जा जमीन सही झाला नाही ना.
शेतावर आलो की जेवायला कामाला जाते ही पानं नाही, अशी एरवी उन्हाळ्यात पूर्ण सुकलेलं असं सगळं. कसं आहे आतमध्ये व्हाईट व्हाईट असतो खोबऱ्यासारखा एकदम सोलून खायला.
खोबऱ्यासारखा.
<laughs> अरे ना
हा.
गोड गोड असतं एकदम, सेम खोबरा. तुमच्या गावाकडे हा काय बोलतात? आमच्याकडे ह्यांना हेलोंडे बोलतात ना.
हेलोंडे.
एक वर्षानंतर हा फळ येतो, असतो फळ पण जमिनीत असतो, पण तेव्हा खात नाही कोण.
हम्म.
त्या टायमाला याच्यामध्ये पाणी वगैरे जातं ना, चांगला रसरशीत होतो आणि चवदार लागतो.
चवदार लागतात ते. हा.
पॉवर ट्रेलला आलाय आपला पॉवर ट्रेलर.
आता वाटून न्यायचा आता.
गेल्या वर्षी पण तूच होतस नाही,
हो.
आता इथनं उचलायला लागेल.
तिथनं रस्ता नाही ना?
तिथनं घेतलेला मागच्या टायमाला आपण. पहिले चाक लावून घेऊया ना.
हम्म.
गेल्या टायमाला एक पडलेलं ना शेतामध्ये, नाही सापडला तुला?
सापडेल.
चिखलात कुठे सापडणार आहे काय? त्या साईडला आमचं एक झालेलं आहे, याच्यामध्ये माती चिकटते ना, ती काढायला लागते मध्ये मध्ये.
आमचं काम होईल आज. आणि पाऊस बघा दुपारनंतर थोडंसं वातावरण चेंज होतं. मगाशी कडक ऊन पडलेलं, आता बघा कसं लगेच वातावरण चेंज झालं. पावसाचा ऊन पावसाचा खेळ सुरू आहे सध्या. ढगाली वरून पाऊस पडणार. त्या साईडला नांगर धरलेत पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे नांगरतात ते पण बघायला जाऊ तिकडे नंतर. तर आता गावामध्ये नांगर कोणाचे राहिलेच नाही, कारण गुरच नाही राहिली आणि नांगरी पण नाही राहिले कोणाचा. शेती कोण जास्त करत नाही, आम्ही काही लोक आहेत ते करतात आणि जवळ करतात, गावाच्या जास्त लांब नाही करत. पूर्वी तर लांब लांब पण करायची शेती डोंगरा बिंगरात. काय बोलते जणी आहे झाला काय काय करतो बेनतस दाडसं चाकलतस की काय? नांगरला कोणी? हा काय आमची डाळ कुची वरची तिकडं आहे यंदा. गेल्या इथं होती ना? हा यंदा वर आहे. वरती डुऱ्याच्या पर्या तिकडून पाऊस येतो वरून. आणि आणि जाली टाका आणलं, पाणी भरल तेव्हा. अजून पाणी भरला नाही. ह्याला धरा लागतं काय बबलू? बबलूचा बबलू संध्या संध्याकाळी पेंट खा एक किलो गुली. राजा काय खेकडी चढणार आज? पाणी चढतं वर? कांडल आणू काय?
आहे का ना? घेऊन ये, खरोखर घेऊन ये.
चढतं कांडलला
ऑर्डर मिळते ना मच्छी.
माना जाऊ नंतर.
नंतर घेऊन ये. आहे ना का?
वातावरण झालं चेंज. आई म्हटली जाऊन कांडळ घेऊन ये, बघूया काय भेटतंय बोरी बिरी. आता भरतीवरती पाऊस पण येईल आणि मच्छी पण चढेल, बोय मच्छी. तर म्हटलं कांडळ बघून टाकून बघूया. आलोय बंदरावर आणि पा पाणी भरतंय आता आणि लिकीजवळ पाणी चढायला लागलंय. आता मी काय करतो, कांडळ टाकायला सुरुवात करतो. पाणी तुंब झालंय, पाणी भरतं त्या टायमाला या पाहिजे. हा ती काय मच्छी चढले ती काय, तर मला भिजायला लागणार आहे. पाणी बोय चढले होती बघा, मच्छी चढले, तर मला भिजायला लागलं आतमध्ये. हे बघा बोरी खतरनाक आहे, जाडी जाडी आहे. टाकतो आता.
इकडे इकडे टाकली ठेवल्या, इकडे पुरी टाकल्या.
दुसरं टाकताय.
मेन म्हणजे खाली बुडायला पाहिजे. हा एक शिंगटी आलं. ॲक्च्युली आपण पाणी कमी असतं तेव्हा टाकायला पाहिजे. पाणी भरताना जरा कचरा वगैरे खूप येतो ना. साईज मस्त आहे. दुपारी बैलांना थोडा आराम दिलाय, हे नांगर ठेवलाय तसंच. शेताचं काम झालं दुपारपर्यंत. आता ही दुपारची जेवणाची सोय, मच्छी ते पावसावर राहते रानामध्ये. काय रे हाय काय क्या मिल गया? खेकडा. हा इकडा दाखवायला. आ तुझ्या हलवलास. हा आला आला आलाय.
नाही मग त्याला दोन भेटलं असतं सरबरी ह्याला.
वर वर. अरे खाली त्याला पकड पहिली. तेवढा साईज होता.
नाही थोडा मोठा हो थोडासा असा फाटला.
फाटलाय तो जिल्हा खालचा तुझा. हम्म जिल्हाच ना आलाय.
हा काय एवढा होल आहे.
मग तेवढ्यात जाणार तो. पेंदा होईल पेंदा.
तू तिकडे कुठं फोटो काढलं ते मस्त आणलेलं रे. ते काय मी बघितलं तुझं आपल्या ह्याला बघितलं, नेटला बघितलं.
कुठं बघितलंस? तुला दिसतं
मग तुझं वायफाय वगैरे
हो तो आता
ते बघा तिकडे नांगरी चाललं नांगरावर.
मी तुझे दोन वायफाय बघितल्या.
हा
हा
अशी खेकडी वरच्यावर आली जाय. हा अशी खेकडी वरच्यावर आली जाय आपल्याला.
काय करत नाही अरे
माटोली पकडलीस का नाही?
हा हे बारीक लय चावतात.
आता मोठे आले असतील ना आपल्या वरच्या खलाटीत?
हो हो मग खालच्या खाली आले तो मी दोन ना
मग मग पकडलंस की नाही मोठे?
अरे मोठं नाही
आयला टाकले बघ कसले झाले, कवळे कवळे आहेत एकदम. किती यायला पाहिजे टाकले नाही रे. एक नंबर टाकले आहेत. साईज थोडी छोटी आहे. आम्ही आलोय आयला बोगऱ्या चढल्यात बघ कसल्या खतरनाक आहेत रे. हा
मग मी बोलूया टाकता बरोबर पाणी.
हम्म शेळा पकडतो मी. चढले का बोरी? पण बोरी चढले. बोनी झाली पहिले, बोनी झाली इकडे. इथं पण हल्ला रे, इथं पण हल्ला. ते कुठे तरी हलत होता बघ. मोठ्या साईजचे भेटतात आहेत.
हम्म
वरती ते इकडा इकडा साईज मोठी आहे. बोय मच्छी एक भेटली ती गेली आहेत ना. एक भेटली.
कांडाल जास्त मोठी नाही ना. हे बघ इथे एक भेटले, हे बघ, हे बघ, हे बघ दिसली का? तरी ती हे बघ इथे व्हाईट व्हाईट दिसते बघ. साईज मोठी आहे रे.
थोडी काय इथं भेटतात तिथं.
हम्म? अरे नाही इथंच ठेव तो पता, इथं हे आहे ना, पाणी जात आहे ना खाली. साईज मस्त आहे. वरती वरती तिला काढायला अंडीवाले. पाऊस मस्त धरलाय वरती आणि आमची fishing चालू आहे. तर मी तिकडे टाकले, दोन तीन मासे भेटलेले, आता इथे पण आपल्याला भेटत आहेत. त्याच्या छोट्या छोट्या डौकानात नाहीत ना, जिथे शेती सोडलेली असते तिथनं वरती बशी मच्छी चढते. बडी साईज, बडी साईज. तर कसा होल मोठा आहे ना, सगळ्या मोठ्याच भेटतात. बारक्या होलाला बारक्या भेटतात ना. सेम साईज भेटले सगळे. त्या कोपऱ्यावर भेटले बहुतेक, कोपऱ्यावर तिथे भेटले बहुतेक. अरे गेली, सटाकली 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 ती मगाच सगळी सटाकली. बघा मस्त भेटलेत. पाऊस, त्यातले कामं शेतीची आणि त्यातले मच्छी पण दरवर्षीच आहे. पाऊस किती जोरात आला बघा. भिजूया आज, आज आज भिजायचं आहे, आज भिजायचं आहे. आज आम्हाला खेकडी पण पकडायची ना.
इकडे पण पकडायचे, आज चांगले एन्जॉय करायचे.
आज आमची पाला जत्रा आहे.
पाल्या आज एकदम मजा करायची आहे आम्हाला इथे चांगले व्यवस्थित.
<laughs> हा
आणि आज दादा बऱ्याच दिवसांनी आलेलो आहोत.
हा
आज म्हणजे चांगले एन्जॉय करूनच जायचं आहे.
घमाल भरून नेऊया.
आता एक घम्याल भरून, तुम्ही पण घम्याल भरून न्यायचे आहेत, मच्छी पण घम्याल भरून न्यायची आहे. कांदा आमची आपला चांगले आहे नवीनच. आता फुल मच्छी पकडून नेणार आम्ही. मोबाईलला पकडा, तू मोबाईल पकड.
हम्म बोऱ्यानं पहिला खिशात ठेवल्यात बोरे.
हा, असं हात नाही, हात लावून. हात लावून ठेव.
पाणी चढलाय उदानाचा. आपण डुबाकला बघ. आलो शेतावर. आमच्या इथे ही बीम आम्हाला घेऊन टाकायचं आहे. तर पाऊस पडतोय मस्त आणि आता आमची ही दाढ फोडून झाली ना, आता पाणी मस्त झालं आहे. आता ह्याच्यामध्ये जरा फुगला ना की ही बीम अशी आम्ही काढणार. पण दरवर्षीचं आकर्षण आहे आमच्याकडे, दरवर्षी आम्हाला इकडे या शेतामध्ये कासवं मिळतात. तर ही कासवं नंतर आम्ही सोडतो साईडला, पण ही प कासवं अशी जमिनीवरचीच असतात, समुद्रातली नाही, ही जमिनीवरची. पण हा आमच्या अशा पट्ट्यात आहे ना दरवर्षी मिळतात. तर ह्या वर्षी पण आम्हाला कासव मिळालं आहे, तर त्याला सोडणार आम्ही. हे बघा, नाही दरवर्षी मिळतात ना अशी?
हम्म. दरवर्षी भेटतात ते इकडे बघ, कंपाऊंडात नाही वरनं येतात का काय खाली.
हा ना,
हम्म. अंडी घालायला येतात.
पहिल्यापासून येतात ना
हो, पावसाळ्यात असतात एक.
दरवर्षी.
भेटतात एक दोन एक दोन भेटतात.
हां.
आम्ही चाललो आता घरी. दुपारचा दुपारचे तीन वाजून गेलेत. आम्हाला सकाळपासून न्याहारी पण नाही गेले, काहीच नाही केलं. लवकर आलेलो आम्ही खूप, खास करून आमच्या शेताची फोड करायची होती म्हणून. फोड तर झालेली आहे, आता बेर बाकी आहे. बघूया, बेर पण होऊन जाईल ऑलमोस्ट. बेरीचा चिखल पण केलेला आहे. चलो, आई पुढे गेले तिकडे. एक दहा दिवसाच्या आतमध्ये लावणीला सुरुवात होईल. गावाकडचा नजारा, तुमच्या खलाडीतला इथं परिसर तुम्हाला तर हा नजारा प्रत्येक वेळेस दाखवून राहिले, कारण हा नजारा बऱ्याच जणांना बघायचा असतो. बघा, शेतभाताची कामं आहेत सुरू. मोगऱ्यावरती फुलं किती आहेत, बापरे. हे बघा कळ्या. या टायमाला अशी फुलझाडं पण जाम फुलतात. पाणी चांगलं मिळतं ना. हे काही पण फोडून झालंय. गावातली घरं बघा, पाऊस पडला कसे दिसतं. आपली गाडी तिकडेच आहे. मला काहीतरी वास गावला आहे मावऱ्याचा. मावरा सुद्धा मावरा. या साईडला बघतोय आता मी पकडलेली मच्छी, त्याचा आईने घातलंय असं मसाल्यातल्या बुकीतला तिबुल तिबुल. तर आम्ही आता जेवायला बसतोय. हे ॲक्च्युली शूट करायला नाही मिळाला, कारण की आम्ही येऊन खूप थकलेलो असतो, दमलेलो असतो त्यावेळेस. मग घरातली छोटी मोठी कामं करून लगेच झोपतात लोक साडेनऊ वाजता ना लोक.
हम्म.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आम्ही आमच्या शेतावरती गेलेलो. आमचं शेत आहे ते फोडून घेतलं. त्यानंतर मग पाऊस पडत होता, फोडायला अख्खा दिवसच गेला. पण त्यानंतर भीम काढायचं काम असतं ते पुढचे काही चार पाच दिवस चालणार आहे. लावणीच्या अगोदर बेरायचं काम. त्यानंतर त्याच्यानंतर आम्ही तिकडे मासे पकडायला गेलो. कांड्या घेऊन आलेलो, तर कांड्या टाकले तर काही मासे भेटले. संध्याकाळची सोय झाली. तर गावाला असं काय ना काय चालूच असतं. मासे खेकडे आणि शेतीचे कामं हे ते सगळं सुरूच असतं. गावची लाईफस्टाईल आहे. गावाकडची लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.